मित्रांनो, विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांना आणि शेतकरी वर्ग यांना या विषयाची सविस्तर माहिती मिळणे अत्यंत गरजेचे आहे. पूर्वी रेशन कार्ड केवळ अन्नधान्य मिळवण्यासाठीच वापरले जात होते. मात्र आता राज्य सरकारने काही जिल्ह्यामध्ये अशा कार्डधारक शेतकऱ्यांसाठी रेशनऐवजी थेट बँक खात्यात पैसे जमा करण्याची योजना सुरू केलेली आहे. ही योजना नक्की काय आहे, कोण पात्र आहेत, किती रक्कम मिळते आणि ही रक्कम खात्यात जमा झाली की नाही हे कसे तपासायचे याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची स्थिती लक्षात घेऊन सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. राज्यातील अशा 14 आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रेशनवर अन्नधान्य न देता थेट आर्थिक मदत देण्याची योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट पैसे देऊन त्यांना आर्थिक आधार देणे हा आहे. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी सरकारकडे अन्नधान्याऐवजी थेट पैसे बँक खात्यात मिळवण्यासाठी निवड केली आहे, त्यांच्याकडे यासाठी अर्ज भरून घेण्यात आले होते. एकदा अर्ज मंजूर झाला की त्यांचं नाव लाभार्थी यादीत समाविष्ट केलं जातं आणि त्यानंतर दर महिन्याला ठरलेली रक्कम त्यांच्या खात्यावर जमा केली जाते. तर राज्य सरकारच्या निर्देशानुसार या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्याला दर महिन्याला 170 रुपये इतकी रक्कम मिळते. ही रक्कम थेट त्यांच्या नोंदणीकृत बँक खात्यामध्ये वर्ग केली जाते. या रकमेसाठी शेतकऱ्यांना वेगळी कुठलीही ॲप्लिकेशन किंवा वेगळा फॉर्म दर महिन्याला भरायची गरज नाही. फक्त एकदाच अर्ज करून योजनेत नाव नोंदवले की पैसे आपोआप खात्यात जमा होत राहतात. खात्यावर पैसे जमा झाले आहेत का नाही हे तपासणेही आता सोपे झालेले आहे. यासाठी केंद्र सरकारची PFMS म्हणजेच पब्लिक फायनान्शियल मॅनेजमेंट सिस्टम ही अधिकृत वेबसाईट वापरता येते. या वेबसाईटवरून कोणत्याही सरकारी योजनेच्या अनुदानाची माहिती तुम्हाला सहज मिळवता येईल. अशा नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनेलवरती भेट देत राहा व नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.